करत असताना मला आवर्जून त्या ठिकाणी प्रश्न पडला की आता छत्रपती शिवरायांचा इतिहास आपल्या या ठिकाणी सांगायचा आहे, परंतु छत्रपती शिवरायांचा इतिहासाची सुरुवात नेमकी करायची कुठून? शिवनेरीवरती जन्म झाला म्हणून शिवनेरीवरून करायची की तुम्ही मावळ्यांनी काल राजगडवरून त्या ठिकाणी ज्योत आणली त्या राजगडवरून करायची आहे, प्रतापगडावरून करायची आहे की त्या पुरंदरावरून करायची आहे, पन्हाळ्यावरून करायची आहे की त्या रामसेजमधून करायची आहे? अरे छत्रपती शिवरायांच्या इतिहासाची सुरुवात नेमकी करायची कुठून? आणि त्यावेळेस तो प्रश्न माझ्या मनामध्ये आला, त्यावेळेस मला उत्तर भेटलं. अरे छत्रपती शिवराय म्हटल्याबरोबर तुम्हा आम्हाला पहिल्यांदा आठवतो तो मावळा. मावळा म्हणजे कोण? सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा सन्मान आणि शत्रूचे मर्दन म्हणजेच मावळा. ही छत्रपती शिवरायांनी तुम्हा आम्हाला दिलेली शिकवण आहे. कारण 16व्या शतकामध्ये सगळं काही असून सुद्धा मोगल सारे हरत होते. अहो सगळं काही असून सुद्धा मोगल सारे हरत होते, परंतु काहीच नसताना मात्र हिंदवी स्वराज्यातील मर्द मराठी मावळे सगळ्याच लढाया जिंकत होते. याचं कारण असं होतं, मोगल लढत होते ते एका महिन्याच्या पगारासाठी आणि माझ्या हिंदवी स्वराज्यातील मर्द मराठी मावळे लढायचे ते हिंदवी स्वराज्यासाठी. आणि मावळा म्हटल्याबरोबर त्या ठिकाणी जयघोष आला. मावळा म्हटल्यानंतर जय भवानी जय शिवाजीचा जयघोष आला, हर हर महादेवची गर्जना आली. त्यामुळे या ठिकाणी मी विनंती करतो, छत्रपती शिवराय म्हटल्याबरोबर तो आवाज गेला पाहिजे शिवनेरीच्या पायरीपर्यंत, तो आवाज गेला पाहिजे पुरंदराच्या पायरीपर्यंत, तो आवाज गेला पाहिजे रायगडाच्या पायरीपर्यंत. मग कुणीतरी एका मावळ्यानं त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा जयघोष या ठिकाणी करायचा आहे. घोषणा घोषणा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय. भवानी.
धन्यवाद. हा पुरंदराच्या मातीतील आवाज आहे आणि या ठिकाणी बोलणारा शिवनेरीच्या मातीतील आवाज आहे. खऱ्या अर्थानं आज आपल्या समोर व्यक्त होत असताना आवर्जून मला सांगावंसं वाटतं, आज आपण पाहतो महाराष्ट्राच्या मातीमध्ये अलीकडच्या काळामध्ये दादा नको त्या कारणासाठी गर्दी होते. आज या ठिकाणी विचार व्यक्त करत असताना मला आवर्जून सांगावंसं वाटतं, आज छत्रपती शिवरायांचे विचार व्यक्त करत आहे, परंतु आता जर मी सांगितलं पलीकडच्या बाजूला.